नमस्कार, समूज केक अँड रेसिपीमध्ये मी सारिका तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी वेगळी डिश बनवलेली आहे, शीरखुर्मा. हे पहा, मी तुम्हाला मस्त असा शीरखुर्मा आणि गुलगुले तर आपले तयार झालेले आलं पाहिजे आपलं भज्याच्या पिठासारखं. ह्याला एक 15 ते 20 मिनटं, ह्या पिठाला एक 15 ते 20 मिनटं भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण शिरकुंब्याची तयारी करून घेऊया. चला तर मिठाई मेड टाकणार आहे, त्याच्यामुळे आपण साखर कमी घेतली होती, कारण मिठाई मेड गोड असतं. मी तुम्हाला आज गुलगुले पण करून दाखवणार आहे. पहा, अशा पद्धतीने आपलं दूध उकळत आलेलं आहे पूर्ण. आपण 1.5 लिटर दूध घेतलं होतं, त्यातलं 1.25 लिटर 1 लिटरच्या आसपास आपलं दूध राहिलेलं आहे. मस्त असा शीरखुर्मा आणि गुलगुले तर आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला जर अशाच विविध रेसिपी पाहायच्या असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक अँड कमेंट करा आणि नक्की शेअर करा आणि माझ्या पद्धतीने करून पहा आणि कमेंट करून सांगा.